उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा आणि मनाला तृप्ती देणारं आज आपण पाचक सरबत असं जिरा प्रीमिक्स बघणार आहोत. असं हे उन्हाळ्यासाठी जिरा प्रीमिक्स तुम्ही एकदाच करून ठेवलं तर अगदी दोन ते अडीच महिने फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतं. जेव्हाही तुम्हाला याचा सोडा करून प्यायचं असेल, फक्त पाण्या किंवा सोड्यामध्ये घालायचं तर अगदी चुटकीसरशी पाचक जिरा सरबत जिरा सोडा पिण्यासाठी तयार होईल. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग उन्हाळ्याच्या थंडगार रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम जिरा सरबत प्रीमिक्स कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी मेजरिंग कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात साधं जिरं घेतलेलं आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला खूप जास्त रिफ्रेशिंग आणि थंडगार ठेवण्याचं काम जिरं करतं. शिवाय तुम्हाला ॲसिडिटी किंवा अपचनाचा त्रास वगैरे असेल तर जिरं अगदीच कारगर आहे. तर अर्धा कप जिरं आपण एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा देणारं आणखीन एक जिन्नस घेणार आहोत, तर ते म्हणजे अगदी पाव चमचा आपण इथे बडीशेप घेतली आहे. जितकं शरीराला थंड जिरं तितकंच तुम्हाला बडीशेप सुद्धा थंडावा देतं, शिवाय पचनाचं काम करतं. पाचक हे दोन्ही जिन्नस आहेत आणि या जिरा सरबताला स्वादही या बडीशेपमुळे अगदी छान येतो, म्हणून अगदी पाव चमचा आपल्याला इथे बडीशेप घ्यायची आहे. अर्धा कपासाठी पाव कप, जर तुम्ही एक कप जिरं घेताय तर त्याला अर्धा चमचा तुम्हाला इथे बडीशेप घ्यायची आहे. तर हे सुद्धा यामध्ये घातलेलं आहे. मोजून फक्त आठ ते दहा आपण इथे काळी मिरी घातलेली आहे. काळी मिरी सुद्धा पाचक आहे, फक्त थोडंसं गरम असल्यामुळे कमी घालायचं आहे. मोजून फक्त आठ ते दहा घेतलेलं आहे. जिरा सरबताला कसा हलकासा तिखट फ्लेवर येतो त्यासाठी आपण इथे काळी मिरी वापरली आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तिखट तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. फक्त जिरा आणि तुम्हाला इथे बडीशेप घ्यायची आहे. आता ज्या कपने अर्धा कप साधं जिरं घेतलेलं आहे अगदी त्याच कपने बरोबर एक कप आपण इथे साधं पाणी घातलेलं आहे. छान एकजीव करून घेणार आहोत आणि एक पाच सहा तास किंवा रात्रभर तुम्हाला हे भिजत ठेवायचं आहे. तर हे मी सकाळी बनवणार आहे म्हणून रात्रभर आपण हे झाकून ठेवलेलं आहे. झाकून ठेवल्यामुळे काय होतं, जिऱ्याचा, बडीशेपचा, मिरीचा जो काही अर्क येतो तो पाण्यामध्ये उतरतो आणि तुम्हाला अगदी पाचक आणि छान सरबत तयार करता येतं. तर झाकून आपण रात्रभरासाठी किंवा पाच सहा तासासाठी झाकून ठेवणार आहोत. आपण हे सगळी जिन्नस रात्रभरासाठी झाकून ठेवलेली होती. एकदा झाकण उघडून बघूया. जसं झाकण उघडलं तसं जिऱ्याचा मस्त सुगंध सगळ्या घरात पसरलेला आहे आणि रंग बघू शकता, जो काही जिऱ्याचा, बडीशेपचा, काळी मिरीचा अर्क आहे सगळा पाण्यामध्ये उतरतो. तुम्हाला माहिती आहे का हे जिरं, बडीशेप आणि काळी मिरीचं पाणी किती जास्त पौष्टिक आहे. तुम्हाला जर ॲसिडिटी किंवा बद्धकोष्ठता, पोटाचे काही विकार असतील, पोट स्वच्छ होत नसेल, ॲसिडिटी वगैरे होत असेल तर एक चमचा जिरं, अर्धा चमचा बडीशेप रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालायची आणि बडीशेप, जिरं आणि पाण्यासकट सगळं आपल्याला खाऊन टाकायचं आहे. असं तुम्ही पंधरा दिवस जरी केलं तर बऱ्यापैकी त्याचा फरक पडतो असं डॉक्टरसुद्धा सांगतात.
तर रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आता विकत मिळणाऱ्या पॅकेट किंवा बॉटल्समध्ये तुम्ही जेव्हा जिरा सरबत, जिरा पप सोडा वगैरे पिता ते अजिबात ओरिजिनल नसतं, त्यामध्ये आर्टिफिशियल फ्लेवर, कलर वगैरे वापरले जातात. घरच्या घरी अगदी हायजिनिक आणि छान पद्धतीने तुम्ही असं हे जिरा सरबत तयार करून ठेवू शकता. घरामध्ये अगदी खात्रीने तयार करतो, शिवाय आर्टिफिशियल कलर, फ्लेवर न वापरता अगदी आपल्याला हवं तसं आणि त्या पद्धतीने आपण हे तयार करू शकतो. तसं हे तुम्ही सुद्धा नक्की करून ठेवा. आता ही भिजलेली सगळी जिन्नस एखाद्या गाळणीवर घेऊन आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वस्त्रगाळ सुद्धा करू शकता. वस्त्रगाळ करून सुद्धा तुम्हाला हे छान करता येतं. जो तुम्हाला ओरिजिनल अर्क हवा आहे तो असा हा खाली बसतो आणि जो चोथा आहे तो असा हा गाळणीवर येतो. आता हा चोथा अजिबात फेकून वगैरे द्यायचा नाही, कारण थोडाफार यामध्ये फ्लेवर असतो. एखाद्या ताटामध्ये काढायचं आहे, छान पसरून ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर उन्हामध्ये तुम्ही एक दिवसासाठी थोडंसं वाळवून घेऊ शकता. नसेल सोय तर पंख्याखाली सुद्धा अगदी दोन दिवसात छान कडकडीत सुकून जातं. सुकल्यानंतर आपल्याला एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. हवं असेल तर फ्रीजमध्ये ठेवू शकता. घरामध्ये भाजीला वाटण वगैरे करत असता तर त्याला वापरायचं आहे, अजिबात हे टाकून द्यायचं नाही. तर जिरा सरबत बनवण्यासाठी ओरिजिनल आणि छान पद्धतीने हा अर्क आपल्याला तयार मिळालेला आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. अजिबात कोणत्याही प्रकारचा आर्टिफिशियल कलर किंवा फ्लेवर वापरलेला नाही. ओरिजिनल जिऱ्याचा फ्लेवर किंवा रंग यामध्ये उतरलेला आहे. ज्या कपने अर्धा कप तुम्ही जिरं घेतलेलं होतं अगदी त्याच कपने अर्धा कप किंवा आवडीप्रमाणे तुम्हाला इथे साखर घ्यायची आहे. जर साखर घ्यायची नसेल तर खडी साखर फोडून तुम्ही वापरू शकता, गुळाची पावडर किंवा अगदी बारीक चिरून तुम्ही यामध्ये वापरू शकता. माझ्याप्रमाणे घरातली ही नेहमीची साखर वापरली तरीसुद्धा चालू शकेल. अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात. जितकं जिरं तितकंच आपण इथे साखर वापरलेली आहे. मध्यम गोडाचं तुमचं हे सरबत तयार होतं. तुम्हाला अगदीच कमी गोड आवडत असेल तर प्रमाण थोडंसं कमी करू शकता, थोडं जास्त गोड आवडत असेल तर थोडीशी वाढवू शकता. आता इथे आपण छान चटपटीत मस्त चवीचं होण्यासाठी अर्धा चमचा चाट मसाला पावडर घेतलेली आहे. चाट मसाल्यामध्ये अगदी सगळे मसाले वगैरे असतात, तर वेगळे मसाले तुम्हाला यामध्ये वापरावे लागत नाही आणि खूप जास्त चाट मसाला वापरायचा नाही. चाट मसाल्यामध्ये पुरेसं मीठसुद्धा असतं, म्हणून अगदी बेताचं किंवा अगदी अर्धा चमचा आपण इथे सैंधव मीठ किंवा काळं मीठ घेतलेलं आहे. काळ्या मिठामुळे ना चवीला सरबत अगदी मस्त जसं विकत मिळतं तसं लागतं. आता ही सगळी जिन्नस छान आपण एकजीव करून घेणार आहोत. तर लक्षात असू द्या, घेतलेली जिन्नस एखाद्याच वाटीने आणि चमचाने आपण मोजून घेतलेली आहे. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि हे भांडं गॅसवर ठेवायचं आहे. सुरुवातीला मोठ्या आचेवर साखर संपूर्ण आपण यामध्ये विरघळून घेणार आहोत. जशी साखर विरघळली तशी हळूहळू याला उकळी यायला सुरुवात होते. तर मोठ्या आचेवर साधारणतः एक ते दीड मिनिटात अशी छान याला उकळी आलेली आहे. साखर संपूर्ण यामध्ये विरघळलेली आहे. अशी याला छान उकळी आली की गॅस थोडा कमी करायचा आहे आणि साधारणतः बरोबर घड्याळात वेळ लावून एक पंधरा मिनिटं आपण याला छान असं शिजवून घेणार आहोत. लक्षात असू द्या, गॅस आवश्यकतेनुसार मोठा आणि कमी तुम्ही करू शकता. आता जसं जसं मोठ्या आणि कमी आचेवर तुम्ही हे शिजवत जाल, अगदी तळापासून ढवळत जाल, तस तसं याला छान उकळी येते. थोडं थोडं घट्ट व्हायला सुरुवात होतं आणि पूर्वीपेक्षा रंग थोडासा चॉकलेटी किंवा थोडासा गडद झाल्यासारखा दिसत असेल.
तर इथे बरोबर एक तेरा मिनटं झालेली आहेत. मी गडाळामध्ये वेळ लावलेला होता, ते एकदा तपासून घेणार आहोत. हातावर घेतला की एक तार दोन तार अजिबात करायची नाही, फक्त मधाप्रमाणे थोडं चिकट जाणवलं पाहिजे, म्हणजे हे तुमचं परफेक्ट तयार आहे. एक साधारणतः तेरा ते पंधरा मिनिटांमध्ये आपलं हे छान तयार आहे. घड्याळामध्ये वेळ लावून तुम्ही शिजवलं तरीसुद्धा चालू शकेल. असं हे तुमचं छान दाटसर मस्त मधाप्रमाणे तयार झालेलं आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. गरम असतानाच पटकन चाळणीवर किंवा गाळणीवर काढायचं आहे, वस्त्रगाळ करू शकता आणि यातलं जे मोठे कण वगैरे राहिलेले असतात सगळे असे हे निघून येतात, म्हणजे सरबत पिताना सुद्धा जिरं लागत नाही आणि कोणताही अडथळा येत नाही. असं हे तुमचं छान सरबत तयार झालंय. संपूर्ण थंड झालं की एखाद्या काचेच्या डब्यामध्ये, बरणीमध्ये, प्लास्टिकच्या डब्यामध्ये, बाटलीमध्ये तुम्ही हे भरून ठेवू शकता. फक्त डबा तुमचा कोरडा आणि स्वच्छ असावा. असं हे संपूर्ण थंड करूनच भरायचं आहे. तसं हे अगदी घरच्या घरी हायजेनिक पद्धतीत तुम्हाला हवं तसं हे जिरा सरबत प्रीमिक्स तयार झालेलं आहे. दोन महिने फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहतं. साधं जिथे पाण्याच्या बाटल्या वगैरे ठेवतो तिथेच बाजूला ठेवायचं आहे. असं हे करून ठेवलं की अगदी चुटकीसरशी काही सेकंदात भरपूर ग्लास सरबत तुम्ही तयार करू शकता. तर इथे जिरा सरबत प्रीमिक्स आपलं तयार झालंय. आता यापासून सरबत कसं बनवायचं ते सुद्धा बघणार आहोत. एकदम थंडगार, पाचक आणि खूप जास्त हेल्दी आहे. हे सरबत बनवण्यासाठी साधारणतः एका बाउलमध्ये पाच सहा बर्फाचे खडे घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर माठातलं साधं पाणी तुम्ही ते घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. आता साधारणतः दोन ग्लास जर तुम्हाला सरबत करायचं असेल तर त्यासाठी एक चार चमचे आपण इथे सरबत असं हे प्रीमिक्स घातलेलं आहे. त्यात मिळणारा थंडगार जिरा सोडा सरबत कसा मिळतो तसा सोडा घालून सुद्धा तुम्ही हे तयार करू शकता किंवा तुम्ही हे पाणी घालून सुद्धा तयार करू शकता. थंड पाणी, माठातलं पाणी तुमची चॉईस आहे. सोडा घालून तयार केलं की अगदी विकत मिळतो अगदी तसाच लागतो. आता काय करायचं आहे, ताजा लिंबाचा रस आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचा आहे. दोन ग्लास जर तुमचा सरबत असेल तर एक मध्यम आकाराचा लिंबू त्यातला अर्धा आपण यामध्ये ताजा पिळून घालणार आहोत. एकदम रिफ्रेशिंग आणि मस्त चवीचा तुमचा सरबत तयार होतो. आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये लिंब खूप जास्त महाग होतात, मग अशा वेळेस काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही प्रीमिक्स तयार करता साखरेनंतर सायट्रिक ॲसिड असतं ते अर्धा चमचा तुम्ही त्यामध्ये वापरू शकता. बऱ्यापैकी आंबट तयार होतं आणि वेगळा लिंबूसुद्धा तुम्हाला यामध्ये पिळावा लागत नाही. टोटली तुमची चॉईस आहे. आपण इथे ताजा लिंबू पिळून घातलेला आहे. आता काय करायचं आहे, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आणखीन एक खास जिन्नस घालणार आहोत, जे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्या डोळ्याची जळजळ असेल, पोटाचे त्रास असतील किंवा शरीराला थंड ठेवण्याचं काम करतं हे भिजवलेला सब्जा. तुम्हाला याचे फायदे किती सांगायचे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जास्त खाल्ला जाणारा हा सब्जाचं बी कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये, मॉल्समध्ये अगदी सहज उपलब्ध होतात. फक्त अर्धा चमचा आपण घेतलाय, वाटीभर हा फुलून तयार होतो. यामध्ये साधारणतः अर्धा कप साधं पाणी घातलेलं आहे. याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता बघू शकता मिक्स करतानाच हळूहळू सब्जा बी फुलायला सुरुवात झाली. काही सेकंदातच छान फुलून तयार होतो. भिजवलेला सब्जा रोज एक चमचा खाल्ला की उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पोटाला थंड ठेवतं, भूक वाढते, शिवाय डोळ्याची जळजळ असेल, शरीरामधून येणारा घामाचा वास असेल ते कंट्रोलमध्ये करतं. तसा हा सब्जाचं बी खाणं खूप जास्त गरजेचं आहे. आपण इथे भिजवून घेतलाय. आता आवश्यकतेनुसार तुम्ही जितका तुम्हाला घालायचा आहे तुम्ही घालू शकता. रोज असा हा दुपारी एक चमचा जरी खाल्ला तरी बऱ्यापैकी शरीरातील उष्णता कमी होते.
आता सरबतामध्ये साधारणतः दोन चमचे भिजवून घेतलेला सब्जा घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. छान एकजीव करून घेतलेला आहे. दिसायलाच किती सुंदर दिसते बघू शकता. रंगसुद्धा अगदी मस्त नॅचरल आणि छान मस्त आलेला आहे. तसं हे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा आणि मनाला तृप्ती देणारं एकदम थंडगार जिरा सरबत तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. असं हे प्रेमिक्स तुम्ही एकदाच करून ठेवलं तर अगदी दोन ते अडीच महिने तुम्हाला याचा आस्वाद घेता येणार आहे. जेव्हाही सरबत प्यायचं असेल फक्त पाणी किंवा सोड्यामध्ये घालायचं आणि थंडगार सरबत पिण्यासाठी तयार होईल. जितकं चवीला छान तितकंच खूप जास्त शरीराला पाचकसुद्धा आहे. नक्की करून बघा कसं झालं कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय, रेसिपीज कशा वाटतायत ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.